तर सगळ्यांची पद्धत वेगवेगळी असेल, थंबनेलवरून तुम्हाला कळलेच असेल की methichi bhaji आज आपण बनवणार आहोत. स्वच्छ पाण्यामध्ये जाडसर अशी कापून घ्यायची मेथी, जास्त बारीकसुद्धा नाही कापायची कारण कडवं कडू भरपूर लागते जास्त बारीक कापल्यामुळे. तर पहा अशी स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायची आहे. आणि आपलं साहित्य काय काय आहे, लसूण, कांदा, बटाटा आणि हळद आणि सब्जी मसाला. तर अशा प्रकारे कढई तापून ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये तर आपण कढईमध्ये तेल टाकूयात. तेल तापल्याच्या नंतर आपण बटाटा टाकणार आहोत, तेही लालसर होईपर्यंत असं मस्त. बघा सगळ्यांच्या वेगवेगळ्या रेसिपीज असतात, कोणी मखा मखाण्याचे दाणे टाकतो तर कोणाचे वाटाणासुद्धा असतो मेथीच्या भाजीमध्ये, तर शेंगदाण्याचं कूट टाकतात तर कोणी बटाटा टाकतं. सगळ्या वेगवेगळ्या रेसिपी असतात, सगळ्यांचे विविध पदार्थ असतात, बनवण्याची वेगळी स्टाईल असते, तशी माझी वेगळी स्टाईल आहे जरा. तर बघा ब्राऊन होसपर्यंत असे बटाट्याला हे करायचे. पुन्हा कढई आपण तेल टाक तापत ठेवणार आहोत आणि लसूण आणि मिरची वाफवणार आहोत. चांगली तरतर द्यायची आहे. तसंच कांदा पण टाकणार आहोत. कांदा आपलं गरम झालं, लालसर झालं की लगेचच आपण मेथी टाकून घेणार आहोत. मसाले टाकून मेथी टाकणार आहोत. तर पहा हळद आणि सब्जी मसाला मी घेतला आहे. तर त्याला मिक्स करून झालं की आपण लगेचच मेथी टाकणार आहोत. तर पहा अशा प्रकारे जास्त जाडसर कापू नका, कारण जाडसर कापल्यावरती कडू भरपूर लागते. मी जास्त बारीकही नाही कापत, जाडसरही नाही कापत, एकदम मीडियममध्ये तुम्हाला दिसत असतील पानं भाजीची. तर अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स झाली दहा पंधरा मिनटं वाफेवरती ठेवायची आणि आपण लगेचच आता शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत. तर बघा आपली भाजी शिजलेली आहे. तर भाजीला शिजवून झालं असं ह हलवत राहायचं आहे, कारण चिकटलेली वगैरे असते भाजी त्याच्यामुळे. आणि आता आपण टाकूया शेंगदाण्याचं कूट, मीठ आणि जी फ्राय केलेली होती बटाटी ती टाकून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपली भाजी रेडी आहे. पहा शेंगदाण्याचं कूटही मी अर्धी वाटी घेतला आहे, दोन भाज्याच्या जुड्या होत्या त्याच्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. तुम्ही काहीही याच्यामध्ये यूज करू शकता भाज्यामध्ये, बटाटा म्हणा किंवा मखाण्याचे तुकडे म्हणा किंवा काही काही बरंच असं होतं. तर पहा अशा प्रकारे आपली भाजी रेडी झाली. व्हिडिओ तर नक्की लाईक करा.